एक छानशी मराठी गोष्ट, सिंह आणि उंदीर. एके दिवशी एका जंगलात एक सिंह राहत होता. तो खूप शूर आणि बलवान होता, पण त्याला स्वतःच्या सामर्थ्याचा खूप गर्व होता. एके दिवशी त्याला खूप लहानसा उंदीर दिसला. सिंहाने त्याला पकडले आणि म्हणाला, मी तुला खाणार आहे. उंदराने सिंहाला विनंती केली, महाराज, मला सोडून द्या, मी तुमच्या काही कामाला येईन. सिंहाला हसू आले आणि म्हणाला, तू काय माझ्या कामाला येशील? तू तर खूप लहान आहेस. तरीही उंदराच्या विनवणीला मान देऊन सिंहाने त्याला सोडून दिले. एक काही दिवसांनी जंगलात शिकारी आला आणि त्याने सिंहाला एका जाळ्यात पकडले. सिंह खूप जोरजोरात गरजला, पण त्याचे बळ जाळ्यातून सुटायस पुरेसे नव्हते. उंदीर तेथे आला. त्याने आपले तीक्ष्ण दात वापरून जाळे तोडले, सिंहाला मुक्त केले. सिंहाला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने उंदराचे आभार मानले आणि सांगितले, आजपासून मी कधीही कुणाला लहान समजणार नाही. बोध: या गोष्टीवरून आपल्याला शिकायला मिळते की प्रत्येकामध्ये काहीतरी खास असते आणि लहान असो की मोठा, प्रत्येकजण महत्त्वाचा असतो. कुणालाही लहान समजणे चुकीचे आहे.